हॅलो ट्रेडर्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बऱ्याच मेंबरनी कमेंट केले होते की मॅम ऑप्शन ट्रेडिंग काय असते, कशा प्रकारचे करायचे आहे, कशाची गरज असते. तर या सगळ्या गोष्टी आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कशा प्रकारे आपण ऑप्शन ट्रेडिंग करू शकतो, चालू कशा प्रकारे करायचंय. ठीक आहे, सगळ्या गोष्टी आज डिस्कस करूया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चला तर जाऊया आपण आपल्या स्क्रीनवर. त्या अगोदर जर तुम्ही आपला ऑप्शनचा ग्रुप जॉईन केला नसेल, फ्री टेलिग्राम ग्रुप ज्यावर आपण स्टडी कॉल देत असतो, तर तो नक्की जॉईन करा. SP academy ग्रुपचं नाव आहे, तुम्हाला लिंक सुद्धा भेटेल डिस्क्रिप्शन मध्ये किंवा डायरेक्ट सर्च करून तुम्ही जॉईन करू शकता. ठीक आहे, तर आता आपण बघूया की जसं आपल्याला मार्केट माहिती आहे बेसिकली की जे निफ्टी 50 आहे, बँक निफ्टी आहे, हे सगळे काय आहेत, इंडेक्स आहेत. सगळ्यात आधी तर ऑप्शन काय आहे, म्हणजेच मार्केटचे जे सेगमेंट असतात, एक असतं इक्विटी सेगमेंट. इक्विटी सेगमेंट ज्यात आपण जे स्टॉक बाय करतो, शेअर्स, ठीक आहे, जसं रिलायन्स आहे, SBI आहे, टाटा मोटर्स, हे शेअर्स झाले, आपण त्यांना स्टॉक सुद्धा म्हणतो. तर त्या याच्यामध्ये जे आपण ट्रेड करतो, नॉर्मली एखादा आपण शेअर बाय करतो आणि मग काही दिवसानंतर म्हणा, काही वेळानंतर सेल करतो, याला इक्विटी ट्रेडिंग म्हणतात, जेव्हा डायरेक्ट शेअर बाय करतोय आपण. ओके, पण त्याच शेअरमध्ये दुसरा एक सेगमेंट असतो मार्केटमध्ये, त्याला डेरिव्हेटिव्ह सेगमेंट म्हणतात. काय म्हणतात? डेरिव्हेटिव्ह. डेरिव्हेटिव्ह म्हणजे काय? डेरिव्हेटिव्ह म्हणजे डिराईव्ह झालेला सेगमेंट आहे, इक्विटी मधूनच हा तयार झालेला आहे. डेरिव्हेटिव्ह मध्ये दोन प्रकार असतात, एक फ्युचर ट्रेडिंग म्हणजेच एक कॉन्ट्रॅक्ट बेस्ड ट्रेड असतो आणि एक ऑप्शन ट्रेडिंग, ज्यात आपण ऑप्शन बघणार आहोत. पण फ्युचर अँड ऑप्शन असे दोन प्रकार आहेत. आता फ्युचर ट्रेडिंग नॉर्मली स्टॉक मध्ये थोडाफार सेम आहे, पण ऑप्शन थोडं पूर्ण डिफरंट आहे. ऑप्शन मध्ये काय असतं, याच्यामध्ये दोन प्रकारचे ऑप्शन आपल्या पुढे असतात, कॉल आणि पुट. आपण जर समजा, आणि ही जी ट्रेडिंग आहे, आपण निफ्टीला डायरेक्ट बाय करता येत नाही, परंतु आपण निफ्टीमध्ये कॉल पुट बाय करून ट्रेड करू शकतो. डायरेक्ट निफ्टी आपण जसा शेअर बाय केला तसं निफ्टी बाय नाही करत, पण निफ्टीचा कॉल ऑप्शन किंवा पुट ऑप्शन कॉन्ट्रॅक्ट हे आपण बाय करू शकतो. म्हणजे की समजा आता मला वाटतंय का निफ्टी जो आहे तो येणाऱ्या दिवसामध्ये वर जाऊ शकतो, सध्या खाली आहे पण वर जाऊ शकतो. मग जर निफ्टी वर जाणार असेल तर इथं कॉल ऑप्शन हा बाय केला जातो. येस, म्हणजे की जर एखादा ट्रेड किंवा एखादं मार्केट वरही जाणार आहे हे आपल्याला माहिती आहे, तर आपण त्याचा कॉल ऑप्शन बाय करतो. म्हणजे काय होईल की जर ते मार्केट वर गेलं तर कॉल ऑप्शन वाढेल, जर मी 100ला बाय केला तर तो 100चा 200 झाला, म्हणजे वाढला आणि याच्यात आपल्याला फायदा होईल कारण तो ट्रेड वाढलेला आहे. आणि जो ट्रेड आपण मोस्टली प्रॉफिट कधी होतो, आपण घेतलेल्या प्राइस पेक्षा जर तो ट्रेड वरी गेला तर आपल्याला फायदा होतो आणि जर घेतलेल्यापेक्षा खाली गेला तर नुकसान होतं. त्यामुळे कोणताही ट्रेड जर समजा निफ्टी वरी जाणार आहे, जसं आता आज निफ्टी वर जाणार होता तर आपण इथं कॉल बाय करणार. जर निफ्टी खाली जाणार असेल तर आपण पुट ऑप्शन बाय करणार. ठीक आहे, या प्रकारे आपण कॉल आणि पुट अशा प्रकारे आपण दोन ट्रेड घेतले जातात, दोन ऑप्शन कॉल आणि पुट. पण यामध्ये चेंजेस खूप काही आहेत. यामध्ये आपल्याला हे वन बाय वन आधी शिकून घ्यायचंय. आपण न्यू ट्रेडर असाल तर सगळ्यात आधी कॉल ऑप्शन पुट ऑप्शन कसे काम होतात, त्यामध्ये स्ट्राईक प्राइजेस असतात, वेगवेगळ्या स्ट्राईक प्राइजेस आपल्याला पाहायला भेटतात. त्याच्यानंतर कॉल आणि पुटचं जे प्रीमियम असतं, म्हणजे स्टॉकची प्राइस असते तशी कॉल आणि पुटचं प्रीमियम असतं. C 100 point म्हणजे रुपीज मध्ये कॉल पुट नसतं तर पॉइंट मध्ये 100 पॉइंटचा कॉल, 200 पॉइंटचा कॉल, 80 पॉइंटचा कॉल, या प्रकारे कॉल पुटचे प्रीमियम असतात जे आपण बाय करतो. ठीक आहे, आणि प्रत्येक ट्रेडचे म्हणजे प्रत्येक इंडेक्सचे, इंडेक्समध्ये ऑप्शन ट्रेडिंग होते आणि स्टॉकमध्ये सुद्धा होते. स्टॉकमध्ये पण होतं, पण दोन्ही फरक काय, म्हणजे एक शेअर बाय करणं आणि शेअरचाच कॉल बाय करणं याच्यात फरक हा आहे की आपण 10 लाखाचे जर इकडं आपण शेअर घेत असाल तर इकडं तेच शेअर आपण 50,000 मध्ये घेऊ शकतो. म्हणजे एक नॉर्मल उदाहरण, 10 लाखाचे शेअर आपण 50,000 मध्ये ट्रेड घेऊ शकतोय. हा दोन्हीतला एवढा फरक आहे की एखादी 10 लाखाची गोष्ट आपण 10,000त घेऊ शकतो, म्हणजे एक शॉर्ट अमाऊंट देऊन प्रीमियम, ज्याला आपण म्हणतो प्रीमियम देऊन बाय करू शकतो. आणि दोन्हीमध्ये हा फरक आहे मेन की ऑप्शन मध्ये कमी कॅपिटलने चालू करता येतं. एखादा स्टॉक जे 10 लाखाचे स्टॉक 10,000 मध्ये घेऊ शकता येतात, राईट. पण याच्यामध्ये लिमिट असतं टाइमची. याच्या दोन्हीत लिमिट काय आहे, स्टॉकमध्ये कोणतीच लिमिट नसते. आपण एखादा स्टॉक घेतल्यावर कितीही दिवसात विकू शकतो, आपल्या मनावर आहे. पण कॉल पुट मध्ये त्याची टाइम ठरलेली असते ज्याला एक्सपायरी म्हणतात. या सगळ्या गोष्टी, एक्सपायरी काय आहे, लॉट साईज काय आहे, या सगळ्या गोष्टी शिकून मग आपण ऑप्शन मध्ये अगदी 4 ते 5 हजार रुपयापासून एक मिनिमम स्टार्टिंग आपण आपला अभ्यास चालू करू शकतो. 4-5 हजार रुपयापासून कॉल, छोटा कॉल की समजा आता इथून सगळ्यात आधी तर मार्केट ओळखायला आपल्याला शिकावं लागेल की मार्केट इथून वर जाणार आहे का, किंवा इथून खालीच जाणार आहे का, हे कळायला आपल्याला पाहिजे. आणि यासाठी आपल्याला चार्ट रिडिंग शिकावं लागेल. ठीक आहे. आणि हे सगळं आपल्याला शिकून मग ऑप्शन मध्ये हळूहळू, आणि ऑप्शन मध्ये तर सगळ्यात जास्त प्रॅक्टिस लागते, राईट. आणि सगळ्यात जास्त रिस्की ऑप्शन ट्रेडिंग आहे मार्केटमध्ये. म्हणजे जे 100 ट्रेडर असतील तर त्याच्यापैकी 96 ट्रेडर हे याच्यात नुकसान करतात. का? कारण एवढं जे रिस्की आहे पण तेवढाच प्रॉफिट याच्यामध्ये आहे. त्यासाठी याच्यामध्ये ट्रेड करताना केअरफुली करायचे. आणि सगळ्यात मेन आधी हे सगळ्या गोष्टी आपण शिकल्याशिवाय ऑप्शन ट्रेडिंगला तर बिलकुल जायचं नसतं. आणि आपण नवीन असाल तरी सुद्धा ऑप्शन ट्रेडिंगला डायरेक्टली जायचं नाहीये. तर आधी आपल्याला काय करायचं आहे, स्टॉकमध्ये ट्रेड करायला शिकायचंय आणि हळूहळू ऑप्शनचा स्टडी करायचंय. सगळ्यात आधी तर मार्केटला ओळखायला शिकायचंय, मग कॉल पुटला बाय करायला शिकायचंय आणि एक्सपायरी काय आहे, कसं काम करतं, टाइम डिके काय असतं, सगळ्या गोष्टी शिकायचंय. हे जर तुम्हाला लाईव्ह किंवा याच्यामध्ये वन बाय वन शिकायचं असेल स्टेप बाय स्टेप, तर तुम्ही जर तुम्हाला क्लास जॉईन करायचं असेल तर नक्की खाली व्हॉट्सअप करा किंवा आपला फ्री ग्रुप जॉईन करून घ्या, तुम्हाला तिथे डिटेल भेटेल. किंवा सगळ्यात सिम्पल तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर जाऊन प्लेलिस्टमध्ये जाऊन ऑप्शनचा पूर्ण बेसिक शिकू शकता. आपण जर आपल्या प्लेलिस्टमध्ये गेला चॅनलवर जाऊन तर इथे आपण ऑप्शनची प्लेलिस्ट आहे, यात आपल्याला बेसिक सांगितलेलं आहे की बेसिक जे ऑप्शन ट्रेडिंग आहे ते काय आहे, त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी यात आपण डिस्कस केलेल्या आहेत. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी बघा, म्हणजे तुम्हाला काय होईल इथे हा पूर्ण डिटेल भेटेल. ठीक आहे, तर सगळ्यात आधी इथे नक्की जॉईन करा, म्हणजे आपल्या चॅनलवरची प्लेलिस्ट नक्की बघा ऑप्शनची, म्हणजे आपल्याला ऑप्शनचं पूर्ण बेसिक समजून जाईल. मग आपण वन बाय वन याची प्रॅक्टिस पेपर ट्रेड करून मग ऑप्शन मध्ये चांगल्या प्रकारे आपण पुढे अर्निंग सुद्धा करू शकतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, ऑप्शन बद्दल तुम्हाला समजलं की नाही कमेंट करून सांगायला विसरू नका. अजून काही माहिती हवी असेल तर ते सुद्धा व्हिडिओच्या खाली कमेंट करा. लवकरच भेटूया अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.